आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकानं संगमनेर शहरामध्ये 2 ठिकाणी मटका अड्ड्यावर छापा टाकलाय आणि यात 35 जणांना ताब्यात घेतलाय, तर त्यांच्याकडून सुमारे 10 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला गेलाय. पुढील कारवाई संगमनेर शहर पोलीस स्टेशन यांच्या वतीनं सुरू आहे.
माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी एक विशेष पोलीस पथक स्थापन केलं आहे, जे जिल्ह्याभरातील अवैध धंद्यावर किंवा बेकायदेशीर कृत्यावर कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतं. तर असंच आज संगमनेर शहरामध्ये दोन ठिकाणी मटका चालवणारे मटका बुकिंगवरती या विशेष पथकाद्वारे कारवाई करण्यात आली. कारवाई केली असता येथे एकूण 35 आरोपी आम्हाला मटका चालवणारे किंवा मटक्यामध्ये त्या गुन्ह्यामध्ये सहभागी होणारे मिळून आले. तर हे 35 आरोपी आणि त्यांच्याकडं एकूण मुद्देमाल जो आम्ही हस्तगत केला आहे तो एकूण मुद्देमाल आहे 10,45,370 रुपये. या प्रकारे यांच्यावरती महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार कारवाई करण्यात येत आहे. संगमनेर पोलीस स्टेशनमध्ये पुढील कारवाई करण्यात येईल. अशीच कारवाई संगमनेर शहरासहित संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली व निर्देशाने चालू आहे. यापुढेही अवैध धंद्यावर अशीच धडक कारवाई करण्यात येईल.
अहिल्यानगर शहरामध्ये सुरू असलेले जुगार यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी या कारवाया विशेष पथकाच्या वतीनं केल्या जात आहेत, अशी माहिती परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी दिली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.